राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांना ठार मारण्याची धमकी, निनावी पत्राने raigad जिल्ह्यात खळबळ. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांना निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने raigad जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सुनील तटकरे raigad लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. विशेष म्हणजे या पत्रामध्ये त्या व्यक्तीच्या नावाचा घरच्या पत्त्यासह उल्लेख करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.
शिरूर येथील पोस्ट ऑफिसमधून माजी मंत्री सुनील तटकरे यांच्या नावाने एक पत्र म्हसळा पोस्ट ऑफिसमध्ये आले. पत्रावर राष्ट्रवादी कार्यालय म्हसळा येथे पत्ता असल्याने पत्र राष्ट्रवादीच्या कार्यालयात पोस्ट करण्यात आले. राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नाझीम हासवारे यांनी पत्र उघडून पाहिल्यानंतर उपस्थित सर्वांनाच धक्का बसला. पत्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील वडगाव तांदळी या गावातील सातपुते बाळासाहेब भाऊसाहेब ही व्यक्ती गुन्हेगार प्रवृत्तीची असून पूर्ववैमनस्यातून काही लोकांच्या मदतीने सुनील तटकरे यांना ठार मारणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तटकरे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी मित्रपक्षाचे उमेदवार असल्याने या पत्राकडे गांभीर्याने पाहिले जाते.
उन्नीस मार्च दोन हजार एकोणीसला म्हसळा तालुक्याच्या कार्यालयामध्ये एक शिरूरवरून पत्र आलेलं आहे. त्या पत्रामध्ये माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना मारायचं त्याने धमकी दिलेली आहे. पत्र भेटल्यानंतर आम्ही म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज केलेला आहे. म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केल्यानंतर त्यांना आम्हाला योग्य कारवाई करायला पाहिजे हीच आमची विनंती आहे. माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना आणि भाई अनिकेतभाई आमदार अनिकेतभाई तटकरे त्यांना संपर्क साधून त्यांनी सांगितलं का त्या कंप्लेंट तुम्ही लॉन्च करा आणि त्याच्यामध्ये चौकशी करावी ही आमची विनंती आहे.
या प्रकरणी राष्ट्रवादीचे म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर यांनी तक्रार दाखल केली आहे. सुनील तटकरे यांना आलेल्या धमकीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला असून raigad जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. Nikesh Kokcha, Sanwad Marathi live, Mhasala, Raigad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.